तुला शिकवीन चांगला धडा. 3 डिसेंबर भागामध्ये भुवनेश्वरी शांत बसलेली असते. दुर्गी म्हणते, ताई अगं काय झालं, तू काहीतरी बोल ना. तू जर बोललीच नाही तर मला कसं कळणार काय चाललंय तुझ्या मनात? मी करते ना तुला मदत. थांब मी तुला चहा आणते. भुवनेश्वरी म्हणते, नगं ये. दुर्गी म्हणते, ताई म्हणजे तू माझं ऐकलं, काय झालं सांग ना. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही जे सांगतो ना ते नीट ऐक. आम्ही तुला हॉस्पिटलचं नाव सांगतो, तिथं जायचं आणि नीट चौकशी करायची. सुनबाईला कुठला डॉक्टर तपासतो त्याला आमासने भेटायचे. दुर्गी म्हणते, होय. अक्षरा म्हणते, काय म्हणाले अधिपती? शिवानी म्हणते, वहिनी सगळं सांगते. अक्षरा म्हणते, मी त्यांना खूप फोन केला, त्यांचा बिझी लागतो आणि ते मला फोनही करत नाही. ते माझ्याबद्दल काय म्हणाले ते मला सविस्तर सांगा. शिवानी म्हणते, बजरंगने त्याचे रंग दाखवले, तो का बदलला हे त्याला आणि देवालाच माहिती. अक्षरा म्हणते, त्याला, देवाला आणि भुवनेश्वरी मॅडमला. आता दोघीजणी बरंच काही बोलतात. अक्षरा म्हणते, मला अधिपतीने पैसे दिले बँकेत भरण्यासाठी, ते बजरंगकडं कुठून आले? शिवानी म्हणते, वहिनी मला असं वाटतं ह्यामध्ये थोरल्या सरकारांचाच डाव असणार. पण वहिनी आता तुमच्या दोघांचं बोलणं व्हायला हवं. अक्षरा म्हणते, मला पण बोलायचं अधिपतींशी. शिवानी म्हणते, वहिनी आम्ही तुम्हाला फोन केला होता पण तुम्ही उचललाच नाही. आता ती सांगते, शिवानी फोन लावायला लागते. अधिपती म्हणतो, माझ्या फोनवरून नको. पण शिवानी काय ऐकत नाही आणि फोन लावते. आता अक्षराला आठवतं, ती आईसोबत मंदिरात जात असते, तेवढ्यात तिला फोन येतो. ती फोन तर बघते पण तिला चक्कर येते आणि ती खाली पडते. आता अक्षरा सांगते, वहिनी मला फोन आला होता पण मला अचानक चक्कर आली आणि फोन खाली पडला. शिवानी म्हणते, चक्कर कशी आली, तुम्हाला बरं वाटतं ना? अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल असतं. ती मनात म्हणते, वहिनी मी आई होणार हे मला तुम्हाला सांगायला खूप आवडलं असतं, पण मी सांगू नाही शकत. मला ही बातमी पहिल्यांदा अधिपतींनाच द्यायची. सॉरी, माफ करा. भुवनेश्वरी त्या डॉक्टरांसमोर उभी असते. पेशंट असल्यामुळे त्या डॉक्टर म्हणतात, थोरले सरकार तुम्ही या ना या. भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही तुमचं चालू द्या, पुण्याचं काम आहे, कमवा पुण्य कमवा. ते म्हणतात, नाही नाही झालंच आहे. ते पेशंट निघून जातं. त्या भुवनेश्वरीला म्हणतात, बसा ना. दुर्गीला म्हणते, तुम्ही पण बसा. दुर्गी बसायला लागते. भुवनेश्वरी तिच्याकडे बघते. दुर्गी म्हणते, राहू द्या राहू द्या, माझे लय गुडघे दुखतेत. डॉक्टर विचारतात, काय घेणार? भुवनेश्वरी म्हणते, माहिती. ते म्हणतात, अहो मी चहा कॉफीबद्दल विचारलं. भुवनेश्वरी म्हणते, ती घेण्यासाठी आम्ही तुमच्या घरला येऊ. डॉक्टर म्हणतात, तुम्ही आमच्या घरी येणार, आमचं भाग्यच. भुवनेश्वरी म्हणते, मुद्द्यालाच हात घालतो. त्या दिवशी आमच्या सुनबाई इथं आल्या आणि तुम्ही त्यांच्यावर उपचार केले. डॉक्टर म्हणतात, हो मीच उपचार केले, माझं काही चुकलं का? इकडे शिवानी म्हणते, वहिनी तुम्ही चला आणि भाऊजींशी बोला. भुवनेश्वरी म्हणते, अहो तुमचं काहीच चुकलं नाही.
आम्हासनी एवढंच विचारायचं की आमच्या सुनबाईला काय झालं? डॉक्टर म्हणतात, का त्यांनी नाही सांगितलं का? ती जराशी गोंधळून म्हणते, नाही, त्या माहेरी गेल्यात. नाही म्हणजे आम्ही त्यांना बोललो इथं राहा, आम्ही तुमची सेवा करतो, पण कसं आहे ना, शेवटी आई ती आई, आईच्या मायेपुढे सगळं फिक्कं असतंय. मग आम्ही पण नाही अडवलं त्यांना, म्हटलं जा आणि आराम करा. आम्ही त्यासनी फोन पण नाही केला बरं का, म्हटलं राहू दे सुखाने, मस्त आराम करू द्या. पण आम्हासनी करायला पाहिजे की सुनबाईला काय झालं. डॉक्टर मस्करी करत म्हणतात, सिरियस आहे. दुर्गी म्हणते, काय झालं? हार्टचा आजार? ती आता एक एक आजार सांगत असते. डॉक्टरच हसायला लागतात आणि म्हणतात, असं काही झालं नाही. भुवनेश्वरी म्हणते, अहो सांगा पडदिशी काय झालंय? डॉक्टर म्हणतात, गुड न्यूज आहे. दुर्गी म्हणते, गुड न्यूज म्हणजे? डॉक्टर म्हणतात, अहो अक्षरा आई होणार आहे. आता तर दोघींच्या पायाखालची जमीनच सरकते. भुवनेश्वरी म्हणते, ही खबर पक्की हाय? डॉक्टर म्हणतात, हो तर, मी तर अक्षराला सांगितलं दुसऱ्या वेळेस येताना अधिपतींना घेऊन यायचं. भुवनेश्वरी म्हणते, होय होय येतील की. डॉक्टर म्हणतात, त्यांची काळजी घ्या आता. भुवनेश्वरी म्हणते, होय होय चांगली काळजी घेतो. ओंक्याला फोन येतो, तो म्हणतो, हो हो तुम्ही तिकडनं या, मी अधिपतीला घेऊन येतो. तेवढ्यात अधिपती येतो. ओंक्या म्हणतो, चल बस गाडीत. अधिपती म्हणतो, अरे सांग तरी कुठं जायचं? तो म्हणतो, वहिनीला भेटायला. तो म्हणतो, ओंक्या तुझ्या डोक्यातलं खूळ अजून गेलंच नाही का? अरे तुला किती वेळा सांगितलं, त्याचा काय उपयोग नाही, फक्त आपलंच चाललंय. अरे त्यांना काही पडलं का? त्यांनी फोन केला का? ओंक्या म्हणतो, हो त्यांनी मला फोन केला. तुझा फोन सारखा बिझी येतो, लागतच नाही तर त्या काय करणार? आणि बघ मी तुझं आता काही ऐकणार नाही, तू वहिनीला भेट आणि सविस्तर बोला. अधिपती म्हणतो, नाही नाही मी नाही भेटणार. ओंक्या म्हणतो, तुला आपल्या मैत्रीची शपथ. तो म्हणतो, चल बाबा चल, तू काय ऐकणार नाही. गाडीत ओंक्या म्हणतो, अरे मस्त बोला, एकत्र या. तुला आठवतं ना आजी काय म्हणत होती, घराचं गोकुळ करा. अधिपती म्हणतो, तेच तर करायचं होतं. ओंक्या हसत म्हणतो, अरे मग काय प्रॉब्लेम आहे? हे बघ तू तिच्याशी बोल आणि व्यवस्थित बोल, आणि पाहिजे तर कुठेतरी फिरायला जा. इकडे दुर्गी डोक्याला हात लावते आणि म्हणते, ताई ताई सगळं संपलंय. अगं ती मास्तरडी आई होणार आहे, सूर्यवंशांचा वंश येतोय. आता आपलं काय खरं नाही, ती घरात येणार आणि आपल्याला बाहेर काढणार. ताई ह्या घराने आपल्याला खूप काही दिलंय, कपडे दिले, नोकरांकडून मान दिलाय. अगं दारातून असं आत येतो ना, त्या नोकर आपल्याला सलाम करतात सलाम. तेच नोकर आता लात घालून आपल्याला हाकलून देतील. अगं ताई आपल्याला या घराने लय ऐश्वर दाखवलंय, एवढं सोडून आता कुठं जायचं, कुठं राहायचंय?
आता तर मोठे मालक आपल्या डोक्यावर नाचतील. ताई, आता काय करायचं? आपलं काही खरं नाही. अगं, सूर्यवंशी घराण्याचा वंश येतोय, वंश. दुर्गी कधी डोक्याला हात लावते, कधी तोंडात मारून घेते. भुवनेश्वरी तिचं तोंड दाबत म्हणते, दुर्गे गबस आणि ते दार लाव. दुर्गी जाते आणि दार लावून येते आणि म्हणते, ताई, अगं आता काय करायचं? मला नाही वाटत अधिपतीला कळल्यानंतर आपल्याला घरात थारा मिळेल. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे, आता एकच करायचं. ती म्हणते, काय ताई? ती म्हणते, कुणालाही कळता कामा नये ही सुनबाई आई होणार आहे. इकडे अक्षरा शिवानी रिक्षातून जात असतात. अक्षरा म्हणते, वहिनी, तुम्ही अधिपतींना कळवलं का? नाही म्हणजे असं एकदम जाणं योग्य नाही, ते रागवतील. त्यांना माहीत पाहिजे ना आपण त्यांना भेटायला येतोय. शिवानी म्हणते, वहिनी, तुम्ही एवढा काय हायपर होता? अहो, तुम्ही नवरा बायको आहात. अक्षरा म्हणते, ते झालं, पण आता परिस्थिती वेगळी आहे ना. तुम्ही एक काम करता का? अधिपतींना फोन करा आणि विचारा आम्ही भेटायला येऊ का? अहो, असं एकदम जाणं चुकीचं आहे ना. त्यांना आवडलं नाही तर, ते रागवले तर? शिवानी म्हणते, वहिनी, असं काहीच होणार नाही. ओंकार भाऊजींना सगळं सांगेल आणि तोच येतोय त्यांना भेटायला इकडे घेऊन. पण अक्षराची तगमग बघून शिवानी तिच्याकडे बघतच राहते आणि तिला सावरायचा प्रयत्न करते. इकडे तीच अवस्था अधिपतीची असते. तर तो ओंक्या भावा, त्या बोलतील का, भेटतील का? हे बघ, मला काय बरोबर नाही वाटत. त्यांना बोलायचं असतं तर फोन केला असता, पण अरे त्यांच्याकडून काहीच हालचाल नाही. ओंक्या म्हणतो, भावा, तू अजिबात काळजी करू नको. मी शिवानीला सांगितलं आहे, तिने अक्षरा वहिनीला सगळं सांगितलं असेल. तू आता शांत बस, त्यांना भेटायला चल आणि सगळं बोला. अधिपती म्हणतो, ठीक आहे, तू म्हणतो तर करतो तसं. तुम्हाला काय वाटतं, खरंच अधिपतींना कळेल का गुड न्यूज? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.